नमस्कार, व्हेज नॉनव्हेज तडकामध्ये मी सोनाली आपलं मनपूर्वक स्वागत करते. तुम्हाला पण गुढीपाडव्याला काय बनवावं हा प्रश्न पडलाय का? मग आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप उपयुक्त ठरणार आहे. तर आज मी घरामध्ये उपलब्ध साहित्यामध्येच गुढीपाडवा स्पेशल थाळी बनवलेली आहे. उन्हाळा लागल्यावर आंब्याचा सीझन चालू होतो, यातच आपल्याला खूप साऱ्या कच्च्या कैऱ्या पाहायला मिळतात. त्यामुळेच थाळीमधला पहिला मेनू मी कच्च्या कैरीची चटणी हा घेतलेला आहे. थाळीतला दुसरा मेनू काळ्या चण्याची आणि बटाट्याची भाजी, यासोबत आपण पुरी बनवणार आहोत, म्हणजेच आपण पुरी भाजी बनवतोय. थाळीतील तिसरा मेनू ना मावा ना खवा ना मिल्क पावडर, फक्त दुधापासून अशी लच्छेदार बासुंदी. थाळीतील चौथा मेनू कोथिंबीर वडी. तर ही वडी मी फक्त दहा मिनिटात बनवली आणि कोथिंबीर वडी कुरकुरीत होण्याकरता यामध्ये काही साहित्य वापरलेलं आहे. बटाटे तर सर्वांच्याच घरी उपलब्ध असतात, त्यामुळे पाचवा मेनू मी बटाट्याची भजी घेतलेली आहे. पुढचा मेनू आहे डाळ खिचडी. तर ही डाळ खिचडी फक्त पंधरा ते वीस मिनिटातच बनवता येते. ही डाळ खिचडी जर तुम्ही खाल्ली तर तुम्ही कधीही हॉटेलमध्ये डाळ खिचडी खायला जाणार नाही, एवढी छान चवीला लागते. आपण चणा बटाट्याची भाजी बनवली तर त्यासोबत खाण्यासाठी आपण अगदी टम्म फुललेली पुरी बनवणार आहोत. प्रत्येक पुरी टम्म फुलण्यासाठी आणि ही फुललेली पुरी बराच वेळ राहण्यासाठी काही टिप्स आणि काही साहित्य यामध्ये वापरलेलं आहे. तासाभराच्या आतमध्येच ही संपूर्ण गुढीपाडवा स्पेशल थाळी बनवता येते. आता ही पुरी तुम्ही पाहू शकता, अगदी कमी तेलकट आणि ही पुरी दहा ते बारा तासांनी देखील तुम्ही खायला घेतली तरी अगदी मऊसूत राहते. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. सुरुवातीलाच आपण कोथिंबीर वड्यांची तयारी करतोय, त्यासाठी कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतली. एक कप कोथिंबीरीसाठी दीड कप बेसन पीठ घालायचे. कोथिंबीरीच्या वड्या आपल्याला छान अशा कुरकुरीत करायच्या, त्यासाठी दीड चमचा रवा घालायचा. यामध्ये आता चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद, एक चमचा हिरवी मिरची लसणाचे वाटण घालून सर्व साहित्य एकदा पाणी न घालता असंच मिक्स करून घ्यायचं. कोथिंबीर आपण स्वच्छ पाण्याने धुवून कापून घेतो, त्यामुळे ती खूप ओलसर असते, त्यामुळे सुरुवातीलाच यामध्ये पाणी घालायचं नाही. आता थोडं थोडं पाणी घालून मध्यम साईजचं हे पीठ मळून घ्यायचे. पीठ जर पातळ झालं तर वड्या कडक होत नाहीत आणि जर घट्ट झालं तर वड्या कुठूनही अधूनमधून तुटतात, त्यामुळेच हे पीठ अगदी मध्यम साईजचं बनवून घ्यायचे. आता एक जाळीची थाळी घेतली, यावरती थोडंसं तेल लावले. आता यावरती ह्या वड्या थापून घ्यायच्या. आपल्याला ज्या पद्धतीने जाड पातळ वड्या हव्या त्याच पद्धतीने हे थापून घ्यायचं. मी थोडीशी पातळच वडी बनवून घेतली. आता या वड्या थोड्या वेळ बाजूला ठेवून देऊयात. आपल्याला आता कुकर लावून घ्यायचा आहे, त्याकरता कुकरच्या एका डब्यामध्ये काळे चणे घेतलेत. हे चणे मी पाच ते सहा तास पाण्यात भिजवून घेतलेत. आता आवश्यकतेनुसार पाणी आणि मीठ घालायचं. एका बटाट्याची साल काढून तो देखील यामध्ये घालायचा, म्हणजे याच्यासोबत तोही छान शिजतो. तर कुकरच्या दुसऱ्या भांड्यामध्ये डाळ खिचडीची तयारी करायची. त्याकरता अर्धा कप कोलम तांदूळ घेतलाय. तर तुम्ही इथे पाहू शकता या पद्धतीचा छोट्या आकाराचा हा तांदूळ असतो. याची डाळ खिचडी खूप छान होते आणि हा तांदूळ अगदी पटकन शिजतो. यातच आपल्याला मूग डाळ घालायची. तर डाळ खिचडीसाठी अर्धा कप तांदळासाठी पाऊण कप डाळ घालायची, म्हणजेच एक कपला थोडंसं कमी डाळ घालायची. यात पाणी घालून स्वच्छ धुवून घेऊयात. तर तुरीची डाळ शिजण्यासाठी जास्त वेळ लागतो, त्याकरता इथे मूग डाळ वापरलेली आहे. यामध्ये आता तांदूळ आणि डाळीच्या दुप्पट पाणी घालायचं, थोडंसं चमचाभर तेल घालायचं, पाव चमचा हळद घालायची. यामुळे हे कुकरमध्ये उतू जात नाही. कुकरच्या खालच्या डब्यामध्ये चणा बटाटा ठेवलाय, तर वरच्या डब्यामध्ये डाळ खिचडीचं ठेवलंय. यावरती आता एक प्लेट ठेवली, त्यावरती या कोथिंबीरीच्या वड्याची प्लेट ठेवली. आपण डबल प्लेट का वापरली, तर कोथिंबीरच्या वड्या शिजल्यानंतर याची वाफ डब्यामध्ये जाऊ नये याकरता. या कुकरच्या आता चार शिट्ट्या घेऊयात. कच्च्या कैरीची चटणी बनवण्याकरता एका कैरीची बारीक काप करून घेतलेत, ते या मिक्सरच्या भांड्यात घालून घेतले. यात दोन छोटे चमचे ओलं खोबरं घालायचं, तर यामुळे कैरीचा आंबटपणा कमी होतो आणि चवीला देखील ही चटणी छान लागते. थोडीशी फ्रेश कोथिंबीर स्वच्छ धुवून यामध्ये घालायची. दोन हिरव्या मिरच्या, पाव चमचा जिरं, चवीनुसार मीठ घालायचं. आता थोडंसं पाणी घालून ही चटणी आपण वाटून घेऊयात. मस्त लागते ही चटणी, एकदा तुम्ही नक्की बनवून पहा. साईड डिश म्हणून सुद्धा ही चटणी तुम्ही बनवू शकता. कैरीची चटणी आता एका छोट्याशा वाटीमध्ये मी काढून घेतली. आता याला फोडणी द्यायची. त्याकरता पळीमध्येच एक मोठा चमचा तेल गरम करून मोहरी, जिरे आणि कापलेला लसूण घातलाय. अर्धा मिनिट ही फोडणी थंड करून घ्यायची आणि या कैरीच्या चटणीवर घालायची. ही फोडणी कैरीमध्ये आता मस्त अशी मिक्स करून घ्यायची. तर फोडणी तुम्हाला नसेल वापरायची तर नाही वापरलं तरी देखील चालेल, पण फोडणी घातल्यावर अजून छान चटणी लागते. चणा बटाट्याची भाजी बनवण्याकरता एक वाटण बनवून घ्यायचे. त्याकरता दोन चमचे सुकं खोबरं, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, एक इंच अद्रकचा तुकडा, थोडीशी कोथिंबीर घालून जाडसर असं वाटून घ्यायचं. कुठलंही जास्तीचं वाटण न बनवता आपल्याला ही भाजी बनवायची आहे. भाकरीसोबत ही भाजी खायची असेल तर यामध्ये भाजलेला कांदा आणि खोबऱ्याचं वाटण घालू शकता. आपण पुरीसोबत खाण्यासाठी ही भाजी बनवतोय, थोडीशी दाटसरच बनवायची, त्यामुळे कांदा खोबऱ्याचं वाटण घातलेलं नाही. भाजीला थोडासा दाटसरपणा आणि चवदार होण्याकरता दोन चमचे शिजवलेले चणे आणि थोडासा उकडलेला बटाटा मिक्सरच्या भांड्यात घालून थोडंसं पाणी घालून वाटून घ्यायचं. आता गॅसवरती पॅनमध्ये दोन मोठे चमचे तेल गरम करून घेतलं. यात पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे घातले.
आता आपण जे वाटण बनवलं होतं ते दोन चमचे वाटण यामध्ये घालून घेतले. हे घातलेले वाटण तेलामध्ये छान असं परतवून घ्यायचं. साधारण एक ते दीड मिनिट साहित्य तेलात परतून घेतलं. आता यामध्ये पाव चमचा हळद, एक चमचा घरगुती मसाला, एक चमचा काश्मीरी लाल तिखट, अर्धा चमचा धना पावडर, सात ते आठ कढीपत्त्याची पाने घालायची. आता हे सर्व मसाले तेलामध्ये छान असे दीड ते दोन मिनिट परतून घ्यायचं. मसाले छान परतल्यामुळे आपल्या भाजीला तरीच खूप छान येते. यामध्ये आता चणा बटाट्याचं वाटण घालायचं, सोबतच आवश्यकतेनुसार पाणी घालायचं. शिजवलेले चणे आणि त्यासोबतचे पाणी घालायचे. जो बटाटा आपण उकडून घेतला होता तो इथे दाखवल्याप्रमाणे हातानेच कुस्करून घालायचा. यामुळे भाजीला छान असा दाटसरपणा येतो. भाजी एकदा हलवून घ्यायची. तर बटाटा शक्यतो कापून घालू नका, असा कुस्करूनच घाला. ही भाजी आपण पाच ते सात मिनिट उकळून घेणार आहोत, त्यामुळं अजून दाटसर होणार आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. आता भाजीला छान अशी उकळी येऊन द्यायची. थोडीशी घट्ट दाटसर भाजीला आमच्या इकडं लपथपीत भाजी म्हणतात. तर तुमच्याकडे काय नाव आहे मला नक्कीच कमेंट करून कळवा. भाजीला छान अशी उकळी आल्यावर गॅसची फ्लेम कमी करायची. आता पाच ते सात मिनिट भाजी छान अशी उकळून घ्यायची. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरता व्हेज नॉनव्हेज तडका या चॅनलला सबस्क्राईब करा. भाजी छान अशी मिळून येण्याकरता दोन चमचे भाजलेला शेंगदाण्याचा कूट घालायचा. शेंगदाण्याच्या कुटामुळे भाजी छान अशी मिळून एकदम दाटसर अशी होते. आता पुन्हा एकदा ही भाजी दोन तीन मिनिट मंद गॅसवरती उकळत ठेवूयात. तर भाजी आपली तयार आहे. वरून कापलेली कोथिंबीर घालूयात. भाजी तुम्हाला मी हलवून दाखवते. तर ही आता गरम असल्यामुळे थोडीशी तुम्हाला पातळ दिसत असेल, तर थंड झाल्यावर ही अजून दाटसर भाजी होते. हिला तरी देखील खूप छान येते. तर थंड झाल्यावर पुन्हा एकदा ही भाजी तुम्हाला मी दाखवणार आहे. पुरीसोबत खाण्यासाठी ही आपली चणा बटाट्याची भाजी तयार झाली. तर आता आपण डाळ खिचडी बनवतोय. त्याकरता कढई गॅसवरती ठेवून दोन चमचे तेल घातलं. तेल छान गरम झाल्यावर अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं घालायचं. दोन चमचे बारीक कापलेला कांदा घालायचा. नऊ ते दहा लसणाच्या पाकळ्या ठेचून घालायच्या. एक बारीक कापलेला टोमॅटो घालायचा. नऊ ते दहा कढीपत्त्याची पाने घालायची. दोन चमचे हिरवी मिरची, लसूण आणि अद्रकची पेस्ट घालायची. थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर घालायची. आता हे सर्व साहित्य दोन ते तीन मिनिट परतून घ्यायचं. डाळ खिचडी बनवायला एकदम सोपी आहे, फक्त प्रमाण लक्षात ठेवायचं. बॅचलरसुद्धा हे बनवू शकतात. यात आता चिमूटभर हिंग घालायचा, पाव चमचा हळद घालायची. आता पुन्हा एकदा सर्व साहित्य हे तेलामध्ये एक ते दीड मिनिट परतून घ्यायचं. आता शिजवलेली डाळ आणि तांदूळ यामध्ये घालून घेऊयात. सोबतच आवश्यकतेनुसार पाणी घालून घ्यायचं. साधारण एक ग्लासभर यामध्ये पाणी मी घातलेलं आहे. पळीच्या मदतीने आता ही डाळ खिचडी छान अशी मिक्स करून घ्यायची. ही डाळ खिचडी जर तुम्ही घरी बनवली तर तुम्ही कधीच हॉटेलमधली डाळ खिचडी खाणार नाही.
छान अशी एक जीव करून घ्यायची, त्यामुळे ही डाळ खिचडी एकदम अशी घट्ट होते. तर बघा, या पद्धतीची ही डाळ खिचडी आपल्याला हवी. जर पाणी तुम्हाला कमी वाटत असेल तर तुम्ही अजून पाणी ॲड करू शकता. यात आता चवीनुसार मीठ घालायचं. शिजवताना यामध्ये आपण मीठ घातलेलं नव्हतं. घातलेलं मीठ डाळ खिचडीमध्ये मिक्स करून घेऊयात. आता फक्त या डाळ खिचडीला हलवत हलवत फक्त दोन मिनिट शिजवून घ्यायचे. वरून बारीक कापलेली कोथिंबीर घालूया. तर आपली डाळ खिचडी खाण्यासाठी तयार आहे. ही डाळ खिचडी तुपात बनवली तर अजून छान लागते, परंतु माझी मुलगी खात नसल्यामुळे मी इथे तूप वापरलेलं नाही. जेव्हा आपण जेवायला ताट बनवतो त्यामध्येच वरून आपल्याला तूप घालायचे. गॅसची फ्लेम मी बंद केली आहे. तर आता पुरीसाठी पीठ मळून घ्यायचे. त्याकरता मोठ्या भांड्यामध्ये दोन मोठा कप गव्हाचं पीठ घेतलंय. प्रत्येक पुरी आपली टम्म फुलण्याकरता आणि बराच वेळ पुरी तशीच राहण्याकरता दोन चमचे रवा घालायचा. यात आता चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. घातलेलं साहित्य पिठामध्ये एकदा मिक्स करून घ्यायचं. पुरी बनवताना रवा नक्की वापरून पहा. तर आता थोडं थोडं पाणी घालून घट्टसर असा पिठाचा गोळा मळायचा आहे. पुरीचं पीठ हे नेहमी घट्टच मळायचं, त्यामुळे पुरी जास्त तेल पित नाही. पीठ अगदी जास्त वेळ मळायचं नाही, थोडंसं ओलं करून घ्यायचं. एक चमचा तेल यावरती घालायचं. पुन्हा हे पीठ फक्त एक ते दीड मिनिटच मळून घ्यायचं. हे पीठ आपण सहा ते सात मिनिट भिजत ठेवणार आहोत, त्यामुळे एकदम जास्त देखील मळायची गरज नाही. तर बघा, या पद्धतीचं आपल्याला पीठ हवं. यावरती आता झाकण ठेवून पाच ते सात मिनिट असंच ठेवूयात. चार कुकरच्या शिट्ट्या घेतल्यामुळे ही कोथिंबीर वडी अगदी आपली व्यवस्थित शिजलेली आहे. आता याच्या आपल्याला हव्या त्या आकाराच्या वड्या कट करून घ्यायच्या. कुकरमध्ये आपण ह्या वड्या शिजवून घेतल्या तरी देखील तुम्ही पाहू शकता अजिबात वरून यावरती वाफेचं पाणीसुद्धा राहिलेलं नाही, ओल्या देखील जास्त झालेले नाहीत. तर तुम्हाला मी ह्या काढून देखील दाखवते. काय मस्त आपल्या वड्या तयार झाल्यात. एकदम जाड देखील नाही आणि एकदम पातळ देखील नाही, मध्यम साईजच्या वड्या तयार झाल्यात. वड्या फक्त आपल्याला कट करून ठेवायच्यात. तर पोळ्या तळून झाल्यानंतर या वड्या आपल्याला तळून घ्यायच्यात. पुरी, बटाटा भजी आणि कोथिंबीर वडी आपल्याला एका पाठोपाठ त्याच तेलात तळून घ्यायची. त्याकरता आता बटाटा भजीची तयारी करूयात. बटाटा भजीसाठी एक मोठ्या बटाट्याची साल काढून असे पातळ स्लाइसमध्ये कट करून घेतले. वाळवणाचे वेफर्स बनवतो त्याच किसणीने मी हे बटाटे किसून घेतलेत. यामुळे आपला वेळही वाचला जातो आणि एकदम पटकन असं एकसारखे पातळ साईजमध्ये आपल्या बटाट्याचे काप मिळतात. बटाट्याच्या भजीच्या आवरणासाठी आपल्याला एक बॅटर बनवून घ्यायचे. त्याकरता एका वाटीमध्ये एक कप बेसन पीठ आणि चवीनुसार मीठ घालायचं. अर्धा चमचा ओवा हातावरती घेऊन थोडासा हाताने चुरगळायचा आणि यामध्ये घालायचा.
पाव चमचा घालायची हळद, थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर घालायची. लगेच यामध्ये चिमूटभर सोडा घालायचा. एक चमचा हिरवी मिरची आणि लसणाची पेस्ट घालायची. याऐवजी तुम्ही लाल तिखट देखील घालू शकता. आता आवश्यकतेनुसार पाणी घालून मस्त असं बॅटर बनवून घ्यायचं. एकदम पातळ हे बॅटर बनवायचं नाही, बटाट्याला व्यवस्थित कोटिंग होईल असं हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. या पद्धतीचं आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं आहे. बटाट्याची स्लाइस यामध्ये घातले असता ते याला एकदम अशी पातळ कोटिंग आली पाहिजे, एकदम जाडसुद्धा आपल्याला कोटिंग नको आहे. गॅसवरती तेल गरम करत ठेवलेलं आहे. आता इकडे आपल्याला सुरुवातीला पुऱ्या बनवून घ्यायच्यात. हे पीठ आपण फक्त सात मिनिट भिजवून घेतलेलं आहे. पीठ छान असं घट्ट पण मऊसूद झालंय, तुम्ही पाहू शकता. तेल न लावता हे पीठ मी असंच मळून घेतलंय. जर तुम्हाला गरज असेल तर तुम्ही याला तेलसुद्धा लावू शकता. या पिठाचे आता एकसारखे मोठे मोठे तीन गोळे करून घेऊयात. जर पीठ जास्त असेल तर चार किंवा पाच देखील तुम्ही गोळे बनवू शकता. पुऱ्या आपल्याला बनवता बनवताच तेलात तळून देखील घ्यायच्या आहेत, कारण जास्त वेळ पुरी ठेवली तर ती तेलामध्ये फुगत नाही. त्याकरता ही तयारी आपल्याला सुरुवातीलाच करून घ्यायची. आता पुरी बनवण्याकरता लिंबा एवढा पिठाचा गोळा घेऊन हातावरती गोल गोल करून प्रेस करून घेतलाय. उरलेलं हे पीठ आहे हे लगेच आपल्याला झाकून ठेवायचं, त्यामुळे ते कोरडं होत नाही. आता थोडासा तेलाचा हात लावून घ्यायचा. तेल लावूनच आपण ही पुरी लाटणार आहोत, तर लाटण्याला देखील थोडंसं तेल लावून घ्यायचं. एकदम थोडंसंच तेल लावायचं, अगदी जास्त देखील नाही. आता ही पुरी आपण लाटून घेऊयात. लाटताना पुरी एकाच साईडने लाटायची, यामुळे पुरी तेलामध्ये सोडली तर अगदी टम्म फुलते. म्हणजेच चपातीसारखं आपण उलटपालट पुरी करायची नाही. ज्या साईडने आपण पुरी लाटतो त्या साईडने फक्त पुरी फिरवून घ्यायची. पुरी लाटताना थोडीशी चपातीपेक्षा जाड लाटायची, त्यामुळे पुरी अगदी मऊसूत राहते. एकदम पातळ देखील पुरी लाटायची नाही. लगेचच पुरी तेलामध्ये तळून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता अगदी पटकन झाऱ्या न लावता ही पुरी अगदी टम्म फुललेली आहे. पुरी कडेपर्यंत एकदम टम्म फुलल्यामुळे साईडने ती व्यवस्थित तळली जात नाही. त्याकरता झाऱ्या असा हलकासा वरून दाबायचा, एकदम जास्त देखील दाब द्यायचा नाही, नाहीतर पुरी फुटून अंगावर तेलसुद्धा येऊ शकतं. तेलात पुरी सोडण्यापूर्वी तेल हे मध्यम गरम हवं, एकदम जास्तही नको आणि एकदम कमीही नको. तर माझ्याकडे अशा सोनेरी रंगावरती तळलेल्या पुऱ्या आवडतात, त्यामुळे मी अशा तळते. जर तुम्हाला कमी तळायच्या असतील तर तुम्ही कमी देखील तळू शकता, पण ह्या देखील पुऱ्या थंड झाल्यावर सुद्धा अगदी मऊ राहतात. तुम्ही पाहू शकता काय मस्त आपली पुरी तयार झाली. जवळून देखील तुम्ही पाहू शकता अजिबात जास्त तेल पिलेली नाही. जर तुम्ही बॅचलर असाल आणि अशी जर लाटून पुरी तुम्हाला येत नसेल तर आता दुसरी एक पद्धत तुम्हाला मी दाखवते. चपातीच्या पिठाच्या दुप्पट पीठ घेऊन त्याला तेल लावून पोळपाटावरती ठेवून घ्यायचा. तर आता ही आपल्याला छान मोठ्या आकाराची चपाती लाटून घ्यायची. आपण रोज जशी चपाती लाटतो तशीच, परंतु थोडीशी जाड लाटून घ्यायची.
एवढी जाड मी ही चपाती लाटून घेतली. तर आता एक अशा पद्धतीचा डब्बा तर सर्वांच्याच घरात असतो, याने ह्या पुऱ्या कट करून घ्यायच्या. यामुळे सर्व पुऱ्या एकसारख्या येतात. किंवा मग यासारखं ग्लास असेल तर त्याने देखील तुम्ही पुऱ्या कट करू शकता. ग्लासाने थोड्याशा छोट्याशा पुऱ्या येतात, तर डब्याने थोड्याशा मोठ्या आकाराच्या पुऱ्या येतात. साईडचे एक्स्ट्राचं पीठ काढून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता अगदी पटापट एक साथ चार पुऱ्या आपल्या बनवून झाल्यात. तर ह्या देखील पुऱ्या आपण तळून घेऊयात. तुम्ही इथे पाहू शकता दुसरी पुरी तेलात टाकेपर्यंत पहिली पुरी अगदी टम्म फुलून वरती येते. तर हे कशामुळे, तर पुऱ्या लाटल्यानंतर या लगेचच तळून घ्यायच्या. तुम्हाला जर एकीकडे पुऱ्या लाटून दुसरीकडे जर तळता येत असेल तर अगदी उत्तमच. शिवाय यामध्ये आपण रवा वापरलाय, त्यामुळे पुऱ्या अगदी कडेपर्यंत टम्म फुलल्यात आणि तेलही जास्त पित नाहीत. मस्त अशा खरपूस पुऱ्या तळून घ्यायच्या. ह्या पुऱ्या जरी आपण खरपूस तळून घेतल्या असल्या तरी देखील थंड झाल्यावर एकदम मऊसूत राहतात आणि बराच वेळ ह्या पुऱ्या अशाच टम्म फुलून राहतात. यासाठीच आपण यामध्ये रवा वापरलेला आहे. पुऱ्या आपल्या बनवून झाल्यात तर तेल छान अजून गरम आहे, यातच आपण बटाटा भजी बनवूयात. बटाट्याचे स्लाइस एक ते दोन वेळा पिठामध्ये घोळून घ्यायचे. एक्स्ट्राचं पीठ हे वाटीच्या कडेला काढून घ्यायचं. तर बटाटा भजीसुद्धा तुम्ही पाहू शकता तेलात सोडल्यानंतर एकदम टम्म अशी फुलतात. बटाटा भजीसुद्धा दोन्ही साईडने उलटपालट करून एकदम खरपूस असे तळून घेऊयात. हे स्लाइस आपण एकदम पातळ असे कापून घेतलेत, त्यामुळे ते लवकर शिजतात. तर एकदम जाड असे स्लाइस जर तुम्ही कापून घेतले तर तळताना बटाटा भजी आतून कच्ची राहतात. तर तुम्ही इथे पाहू शकता मस्त असे आपले खमंग बटाटा भजी तयार आहेत. मला थोडंसं अजून कुरकुरीत बटाटा भजी हवी, त्यामुळे अजून एक ते दीड मिनिट ही बटाटा भजी मी तळून घेतली. तळलेली बटाटा भजी आता काढून घेऊयात. तर या भजींचं तेल व्यवस्थित निथळून घ्यायचं, नाहीतर ही तेलकट देखील होऊ शकतात. आता याच तेलामध्ये कोथिंबीरीच्या वड्या देखील आपण तळून घेऊयात. कोथिंबीरीच्या वड्या तळताना तेल हे मध्यम गरम हवं. तेलात वड्या सोडल्यावर दीड ते दोन मिनिटांनी अशा उलटपालट करून घ्यायच्या. गॅसची फ्लेम अधूनमधून मोठी करायची. पुन्हा चार ते पाच सेकंदांनी गॅसची फ्लेम कमी करायची आणि ह्या वड्या उलटपालट करत एकदम क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायच्या. वड्या तुम्ही पाहू शकता फक्त दहाच मिनिटात ह्या वड्या बनवलेल्या आहेत. रोजच्या जेवणासाठी आपण डाळ भाताचा कुकर लावतो, तर अशा पद्धतीच्या वड्या तुम्ही बनवू शकता. तर छान अशा कुरकुरीत वड्या तळून झाल्यात. वड्या तळून झाल्यावर मोठ्या आकाराच्या झाऱ्यामध्ये काढून छान असं तेल निथळून घ्यायचं. हवं तर टिश्यू पेपरवरती काढून घ्या. व्हिडिओ खूप मोठा होतोय, त्यामुळे ही बासुंदीची रेसिपी मी आधीच चॅनलवरती अपलोड केलेली आहे. लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. बासुंदी खायला घ्यायच्या आधी दोन तीन तास फ्रीजमध्ये ठेवायचे, म्हणजे ती अशी अगदी दाटसर होते.
तर आता ही बटाट्याची भाजी थोडीशी कोमट आहे, तर तुम्ही पाहू शकता मस्त अशी भाजी मिळून आली आहे. शिवाय तरी देखील किती छान आली आहे. या गुढीपाडव्याला ही स्पेशल थाळी तुम्ही नक्की बनवून पहा. अगदी तासाभराच्या आतमध्येच ही थाळी बनवता येते. कोणी जर तुमच्याकडे पाहुणे येणार असेल तर अशी थाळी तुम्ही बनवू शकता. वेळही जास्त लागत नाही आणि सर्व साहित्य प्रत्येकाच्याच घरात उपलब्ध असतात. रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा, कमेंट करा, आपल्या नातेवाईकांना शेअर करा. पुन्हा एकदा गुढीपाडव्याच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. तर परत भेटूयात असेच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.